चला आरव, आपण आता मस्त पैकी चहा सोबत खाऊ आहे.
हा.
काय म्हणते याला?
नानकटाई.
मला लय आवडतं बरं का मम्मी. मम्मी हे बाय.
काय गं, आम्ही काय आणलं? नानकटाई?
हा मम्मी, तुम्हाला चहा ठेवला का?
नाही, मला काय माहिती तू येणार होती.
मग आता मग आता लवकर चहा ठेव, आम्हाला नानकटाई.
कितीचे आणले हे?
हे दोनशे वीसचे आणले. हे बघ, हे दोन चॉक.
दोनशे वीस रुपयाचं.
हां, दोनशे वीस रुपयाचं आहे नानकटे, दोनशे रुपयाची आहे आणि चॉकलेट आणले वीस रुपयाचे, दोनशे वीस रुपयाचे.
हम्म. असं आहे का?
हां, आरव म्हणत होता सकाळी शाळेत जावं लागतं ना, खूप भूक लागती शाळेमध्ये.
हां,
मग त्याला म्हटलं मग चहा बरोबर खाऊन जायचं आहे नानकटे, बरोबर की नाही?
बरोबर.
आणि माझं पण तसंच आहे, माझा सात वाजता क्लास असतो. मम्मीचा लवकर आवरत नाही, जेवण होईल नाही राहत.
हां
मग आल्यावर मला चहासोबत खायला बरं नाही आमच्याकडे.
बरोबर आहे. क्लासला जातानाच आधीच आहे ना चहा बरोबर हे नानकटे खाऊन जायची.
म्हणजे सकाळ सकाळी काय चपात्या लाटून देऊ का?
<laughs> क्लासमध्ये भूक लागते अभ्यास करू करू.
हा, एवढं पाटी पाटी कोण खातं पण?
गाडीला रेडियम लावून आणलंय, बघितलं की नाही तू?
नाही ना.
इकडे आहे ना, बघ ना मग कसं झालं सांग मला, काय बदल करायचा ते सांग.
नाद करते काय?
नात करते काय? हा कसं आहे?
छान नाव टाकलं हो. बरं झालं, पहिलं नाव स्वामींचं टाकलं. मग यूट्यूब, मग अर्पिता कुटे कॉमेडी, आरव कुटे कॉमेडी.
हम्म, पाठीमागं लोगो टाकलाय.
इकडे पाठीमागे इथं, हे बघ, इथं टाक.
इथे स्कॅनर पण टाकायचं ना,
<laughs>
स्कॅनर
पैसे टाकून द्या.
हम्म, फोन पेचं स्कॅनर.
स्कॅनर
आणि त्याच्या दुसऱ्याने कोणतरी स्कॅनर लावलं तर?
हे काय हो?
चॅनल नाव आहे ना ते काय, यूट्यूब चॅनल.
असं नाही वाटत का ते लईच मोठं झालं, थोडं छोटं पाहिजे ना.
चॅनल
नाही मोठंच पाहिजे, भारी वाटत ना ते, लांबून गाडी ओळखू येईल आपली, आहे की नाही?
हा,
पण इथे नंबर प्लेट येणार आहे ना
येईल ना त्याच्या खालीच आहे ना ते नंबर प्लेट, किती छोटे राहते, एवढी थोडी मोठी राहणार आहे.
नंबर प्लेट लागल्यावर मी तर म्हणते अजून चांगलं दिसत.
हां, त्या वेळेला चांगलं दिसेल ते.
का?
हम्म.
इथे स्वामींचा फोटो द्यायचा ना छोटा.
नाही नाव टाकलंय बरं आहे, देवाचा फोटो आहे ना, नको वाटतो मला तो. नाव आहे ना, काय वाटतं तुला?
हा, नाव बरं.
कसं आहे, आरवचे पाय वगैरे लागत आहे, चांगलं नाही वाटत ते.
हम्म. इथे बाजूला काही डिझाईन वगैरे असं नाव टाकायचं ना.
माझे
हा ना पप्पा, तुमचं हे बाय, तुमचं नाव इथं आणि मम्मीचं नाव इथं टाकायला पाहिजे ना.
आता तुमची स्कूटी आली का त्या स्कूटीवर तुमच्या दोघींचे नाव टाकायचे. हा हा घे खाऊन भाऊ, पार्टी आहे की नाही?
पप्पा, मी खाऊ?
नवी गाडी घेतली त्याच्यामुळे तुला पार्टी.
आपल्या दोघांचे नाव राहिले, त्या दोघांचे नाव आहे इथं.
हा,
हां, आपल्या दोघांची स्कूटी घेतली, आपल्या दोघांचे नाव टाकू. हां
ए पप्पा, इकडे बघ कसं आहे.
हां
पण कधी घेणार रोज कोटी?
दिवाळीला आता.
लय मस्त राहतंय, मला लय आवडतंय चोको कोकोनट.
हम्म. हा ना,
लय मस्त चोको कोकोनट.
कोणतं आहे? कोकोनट. हम्म.
काय खात्या का बाळा कसा बसायचे काम?
नाव तुला आवडलं ना पण?
गाडीच आवडली म्हणून डिजिटल आहे पूर्ण.
हम्म.
आता हे काढायचं नाही बरं का लवकर प्लास्टिक. इडलं काढून टाकलं का?
रेडियम लावायच्या वेळेस ते काढून टाकलं ना.
हा, हे काढायचं का प्लास्टिक?
हं. हा निघालच आता, दोन तीन दिवस राहू दे, नंतर ऑटोमॅटिक काढावंच लागेल ते गाडी धुवायला.
लवकर नका काढू, खराब होऊन जाईल पावसा पाण्याची.
हां
आणि आता गाडी आहे ना या साईडला लावा आतमध्ये एकदम.
बरं, तू आता घरात जाय, पटकन चहा ठेवू चांगला स्पेशल. हा
हे चॉकलेट खाते आणि काय चहा पिणार आहे?
पील आम्ही, तू ठेव.
मला खाऊ घातलं कसं दुखायला लागला.
तलप लागली आम्हाला, चहा प्यायचा आहे, ठेव लवकर.
<laughs> तलप लागली. किती वर्षाची बुड्डी झाली बाई तू. <laughs> हा ना, बरं चला बरं घरात चहा ठेवा लवकर.
सकाळपासून चहा नाही प्यायला.
चल आरव, चल घरात, चल लवकर.
बिस्किट.
चाय का बरं नाही निघत?
हा राहू दे, काही नाही, चल राहू दे, चल घरात तू.